नमस्कार मित्रांनो, गुड मॉर्निंग. आज आहे नऊ ऑक्टोंबर आणि टाईम होतोय नऊ वाजतायत बरोबर. तर आज स्ट्राईक आहे. तर स्ट्राईक असल्या कारणाने मी काय गाडी बाहेर काढणार नाही. स्ट्राईक का आहे सध्या, तर त्याच्याबद्दल थोडंसं डिस्कस करूया आणि नवीन ड्रायव्हर्स आहेत ते कसे सर्वाईव्ह करणार आहेत त्याच्या कॅटेगरीमध्ये मी पण येतो. तर स्ट्राईक या कारणाने आहे की बाईक टॅक्सीचा विरोध आहे. बाईक टॅक्सीमुळे धंदा कमी झाला आहे आणि गव्हर्मेंटनी अप्रुव्हल दिलं आहे बाईक टॅक्सीसाठी, बट जे लोक स्ट्राईक करतात, जी काही कम्युनिटी आहेत, त्यांचं म्हणणं असं आहे की बाईक टॅक्सीला बंद करा. दुसरं गोष्ट अशी आहे की जो रेट आहे तो ऑन पेपर दिला आहे, ॲपमध्ये दिला नाही आहे. म्हणजे ऑन पेपर बोललात की वीस रुपये पर किलोमीटर, तीस रुपये पर किलोमीटर पेपरमध्ये लिहून दिलेत की आम्ही देऊ, पण तो ॲपमध्ये दिसतच नाही आहेत. तर त्याच्यामुळे काय होते की ड्रायव्हर भावंडे जेवढे पण आहेत त्यांची अर्निंग जी आहे ती कमी होते. तिसरी गोष्ट असं आहे की रॅपिडो आणि इनड्राईव्ह आहे. इनड्राईव्ह तर टेक्निकली मी वापरतच नाही, माझा आय डीच बनला नाही, तर मला इनड्राईव्हबद्दल माहिती पण नाही. पण रॅपिडोमध्ये जो रेट आहे तो कधी कधी रेट तेरा रुपये पर किलोमीटर देतो, कधी कधी चौदा रुपये पर रुपये पर किलोमीटर देतो, कधी कधी वीस रुपये पर वीस रुपये पर किलोमीटरचा रेट देतो. तर रॅपिडो हरामखोरगिरी करते सध्या तरी. तर त्याच्यामुळे जेव्हा पण मला एक तारखेला, एक का दोन तारखेला मी व्हिडिओ टाकले होते, आता मी विसरलो डेट एक्झॅक्टली, तर लोकांनी सांगितलं की बाई रॅपिडो यूज करणं बंद कर. मी सबस्क्रिप्शन घेऊन पण तो यूज करणं बंद केलं आहे. फक्त ॲप तसं नावाला ठेवलं आहे, त्याच्यावर एक एकही ट्रिप वगैरे मारत नाही आहेत. तर हेच आहे की कुठे ना कुठे असं आहे की रेटचं फ्लक्च्युएशन खूप जास्त आहेत. इनफॅक्ट उबरमध्ये पण आहे तो रेटचा फ्लक्च्युएशन खूप जास्त आहे. मॉर्नि मॉर्निंगला तुम्हाला चांगला रेट देईल, दुपारी तुम्हाला एकदम बेकार रेट देणार, संध्याकाळी परत तुम्हाला चांगला रेट देणार. तर कुठे ना कुठे ह्या गोष्टी स्टे स्टेबल झाल्या पाहिजे. तर त्याच्यामुळेच सगळं हे स्ट्राईक वगैरे चालू आहे आणि एकच दिवस स्ट्राईक आहे. नंतर मग तुम्ही नेक्स्ट डे तुम्ही दहा तारखेला तुम्ही गाड्या काढू शकता. तर मी व्हिडिओज वगैरे बघितल्या आणि बघितल्यानंतर मी विचार केला की यार ठीक आहे, स्ट्राईक आहे, एकच दिवस आहेत, आपण याचा सुट्टी कन्सिडर करूया, आराम करूया. तर दुसरी गोष्ट असं आहे की ज्या गाड्या <clears throat> रेंटवरती आहेत, उबर हे सॉरी ड्रायव्हर वॉन्टेडवाल्या गाड्या आहेत, तर त्या लोकांचा डेलीचा तर पैसा जाणारच आहे. तर ते लोकं कसं सर्वाईव्ह करणार? त्यांच्यासाठी ते एक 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 दिवस इम्पॉर्टंट आहे. काहीच करू शकत नाही, तुमच्याकडे काही ऑप्शनच नाही आहे. एक ऑप्शन आहे, जर तुम्ही रिसेंटली गाड्या घेतल्या असेल तर गाड्या रिटर्न द्या. आणि दुसरा ऑप्शन आहे जे आहे त्या सिच्युएशनला ॲक्सेप्ट करा आणि सर्वाईव्ह करा. नवीन लोकं जे आहेत, जे की माझ्या कॅटेगरीमध्ये, म्हणजे जसं की मीच आहेत, तर पहिलीच जेव्हा स्ट्राईक झाली होती ती जवळजवळ सात ते आठ दिवस स्ट्राईक चालली होती. सात ते आठ दिवस गाडी बिल्डिंग खालीच होती.
तर ती वाल्या स्ट्राईकनंतर आता ही परत एक छोटीशी स्ट्राईक आहे. त्याच्यानंतर परत ते मराठी मोर्चा आंदोलन झालं होतं, त्याच्यामुळे पण गाड्या मी काढल्या नाही, गा गाडी मी स्वतः काढली नाही. तर हे छोट्या मोठ्या गोष्टी होत राहतात. बिझनेस, कॅब बिझनेसमध्ये असं आहे की फ्लक्च्युएशन खूप जास्त आहे इन्कममध्ये. परत मध्येच काही ॲप्लिकेशन आपलं मनमानी करते, काय करतो आहे ते काहीच, म्हणजे बोलतात ना की हे अनप्रिडिक्टेबल आहे, काही होऊ शकतो. तर तेच आहे की पर्सनल क्लायंट्स तुम्ही जर ठेवलेत जपून तर वेल अँड गुड आहे, नाहीतर तुम्ही ॲपच्या भरोश्यावरती जर गाडी घेता घेत असाल तर मग या अशा गोष्टी येत राहणार. पण मी थोडासा चिल आहे टेक्निकली. मला असं वाटतं की ह्या टेम्पररी गोष्टी आहेत, ह्याचा परमनंट सोल्युशन काय ना काहीतरी निघेल. एक महिना झाला, दोन महिना झाला, तीन महिने झाला, होऊ शकतो, त्रास होऊ शकतो, पण याचा निघू शकतो एक सोल्युशन काहीतरी. तर त्याच्याच सगळं म्हणजे ते सगळं डिस्कशन वगैरे जे पण काय आहेत, जे पण काही निर्णय आहेत गव्हर्नमेंट वगैरे बाकीचे जेवढे स- सगळे जण करतात स्ट्राईकच्या रिलेटेड, जे स्ट्राईक करतायत, जे मॅनेज करतायत की गाड्या काढू नका, लोकं पण ऐकत नाही आहेत टेक्निकली बघायला गेलं तर. लास्ट टाईम मी जेव्हा बघितलं होता की जेव्हा स्ट्राईक होती, लोकांनी गाड्या काढल्या नव्हत्या, त्याच्यातले काही काही ड्रायव्हर लोकांनी तर चांगली अर्निंग केली होती. मग ते तेच आहेत ना की सगळेजण सपोर्ट करतील असं पण नाही आहे. पण मी एकदम चिल आहे की बाबा ठीक आहे, स्ट्राईक आहे, गाडी नाही काढायची बाहेर, फोन येतो या बाबा नाही काढायची, सिम्पल घरामध्ये राहा, चिल एकदम. तर दुसरी गोष्ट असं आहे की सर्वाईव्ह कसं करायचं, how to survive. Simple आहे, टार्गेट ठेवा, सकाळचे पाच वाजता सहा वाजता उठा, संध्याकाळी सहा सात वाजता घरी येण्याचा प्रयत्न करा. टार्गेट ठेवा, टार्गेट नाही अचीव झाला काय नाही, पण तुम्ही प्रयत्न करा. आणि मिनिमम बारा ते तेरा तास तुम्हाला गाडी चालवायलाच लागेल, तेव्हा जाऊन तुमचं कुठं प्रॉफिट होईल, नाही तर नाही होणार. माझी सिडन गाडी असूनसुद्धा माझी कधी कधी अर्निंग ओव्हरऑल प्रॉफिट जो आहे तो चौदाशे, पंधराशे, सोळाशे रुपये असा होतो. तर मी विचार करतो की ते दोन हजार प्लस झाले पाहिजेत, पण ते नाही होत टेक्निकली. कारण उबरमध्ये जे ट्रिप्स जे आहेत ते तुम्हाला लागतच नाही आहेत मॉर्निंगला. जो कमवण्याचा टायमिंग असतो सकाळी सात ते अकराच्या मध्ये, तिथे तुम्हाला जास्त ट्रिपच लागणार नाही, तर तुम्ही करणार काय? अंधेरी, गोरेगाव, मीरा भाईंदर अशा साईडच्या जर ट्रिप लागल्या तर सहसा कोण ते ॲक्सेप्ट करत नाही. पण मी तरी पण अंधेरी वगैरे जर लागली ना तर मी आता ॲक्सेप्ट करायला लागलो आहे, कारण त्या साईडला मी जातो. तुम्ही स्वतः विचार करा, जर तुम्हाला ट्रिप लागतच नाही आहेत आणि जी तुम्हाला आउटसाईडची एकदम भलती सलती ट्रिप भेटते, तर तुम्ही काय विचार करणार, अरे बसून तरी काय होणार आहे, आपण ट्रिप घेऊया, ॲक्सेप्ट करूया. मग ते सिच्युएशन क्रिएट होते की मी तिकडे गेल्यावरती ट्रिप लागणार आहे का नाही लागणार आहे. सध्या तरी माझा मॉर्निंगचा रूट जो आहे तो बऱ्यापैकी थोडाफार तरी सेट झालेला आहे. माझा मॉर्निंगचा रूट जर मी चा सांगायला गेलो तर माझा कसं आहे माहिती आहे, इथून नवी मुंबईमधून नवी मुंबईमध्ये सॉरी नवी मुंबईमधून मुंबईमध्ये एंटर होतो, मुंबईवरून ठाण्याची ट्रिप लागली तर वेल अँड गुड, आणि तो पूर्ण असा सर्कल, मग तिथून परत मुंबई, अंधेरी वगैरे, गिरगाव, गोरेगाव या साईडची ट्रिप लागतात, पण मी नाही घेत. जास्तीत जास्त नरिमन पॉईंट्स, त्यानंतर मग बी के सी, मग बी के सीवरून साईड बी के सी साईडला जर संध्याकाळी तुम्ही जर पोचलात तर तुम्ही डायरेक्ट घरी, म्हणजे ह्या साईडची ट्रिप लागतात. तर असं एक रुटीन आहे, तो रुटीन सेट करा. बघा, सर्वाईव्ह करणं थोडासा मुश्किल आहे. जेवढ्या या गोष्टी मी बोलतो आहे ऑन कॅमेरा, तेवढ्या रियालिटीमध्ये करणं खूप जास्त कठीण आहे, कारण मलाच माहिती आहे की ट्रिप लागतच नाही. तुम्हाला डिमांड एरियामधूनच ट्रिप लागणार नाही तर तुम्हाला आउटसाईडला ट्रिप काय लागणार आहेत. तर तेच आहे की रेट जो आहे तो माझ्या मते स्टेबल झाला पाहिजे. खूप जास्त गरजेचं आहे रेट स्टेबल आहेत, भले तो काही असू दे, अठरा रुपये असू दे, वीस रुपये असू दे किंवा बावीस रुपये असू दे, काही असू दे, तो स्टेबल झाला ना तर ॲटलिस्ट आहे ना थोडासा बरं होईल माझ्या मते तर. आणि उबर कंपनी एवढी हलकट आहे की तुम्ही सबस्क्रिप्शन घेताय, ठीक आहे, जेव्हा तुम्ही सबस्क्रिप्शन नाही घेत तेव्हा तुम्हाला ट्रिप देते, ट्रिप ती ट्रिप कंप्लीट झाले होते ते सबस्क्रिप्शनचे पैसे तुम्ही मायनस करता आणि त्याच्यानंतर ट्रिपच देत नाही. आणि जेव्हा ट्रिप देते तेव्हा अशा कंटिन्यू ट्रिप देते, अशा कंटिन्यू ट्रिप देते की मग पाणी प्यायलासुद्धा पण टाईम भेटत नाही, असं वाला सीन आहे. ओला तर भाई, ओला तर कॅन्सरच आहे. ओलाचा मॅपचा इश्यू तर बेकारच आहे, भयंकरच आहे. बघा सिम्पल आहे, ज्या जे पण कोण गाड्या वगैरे घेत आहेत ना, जरा नीट विचार करून घ्या आणि ज्यांनी घेतल्यात तुम्ही मेहनत करायला तयार राहा. कोणी पण असो, स्विफ्ट डिझायर, इर्टिका वगैरे, वॅगनार, जो जो पण कोण घेतोय, तुम्ही जर गाडी घेतली आहे, बुक केली आहे, तुमची गाडी दारात येणार आहेत, तर तुम्ही तयार राहा ह्या सगळ्या गोष्टी फेस करण्यासाठी. सिम्पल आहे, जास्त काही नाही. आणि राहिला प्रश्न आजचा दिनचर्या काय असणार आहे माझा, तर आजचा काहीच नाही, काहीच नाही आहेत. स्ट्राईक आहे बोलल्यावरती गाडी तर बाहेर काढणारच नाही आहेत. थोडीशी वॉशिंग वॉशिंग वगैरे दिली तर दिली, जसे नॉर्मल तर आहेच, चांगली स्वच्छच आहे ती, फक्त आतमधून इंटेरियल फक्त थोडासा क्लीन करेन आणि बस, that's it. तर मी एवढंच आशा करेन की बघा स्ट्राईक आहे, निघू नका सहसा, जर निघताय तर स्वतःच्या रिक्सवरती निघा. काय माहिती या रागाबिगामध्ये कोणी गाड्या बिड्या फोडल्या तर लेण्याचे देणे होतील. तर जरा आजचा दिवस आराम करा माझ्या मते तर, ठीक आहे. तर बस एवढंच आहे. स्ट्राईक आहे, स्ट्राईकला फॉलो करा, सगळ्यांचा विचार करा. आणि एवढंच बोलून मी आजचा दिवस इथेच एंड करतोय, सॉरी व्हिडिओ एंड करतोय. I hope तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल नक्की लाईक करा, शेअर करा अँड सबस्क्राईब करा. बाय.